कसा हागल मधून पाहतो, गालाच्या गालात हागतो.
हागल मधून हागल काढून ठेवलाय आता.
नाही नाही नीट काय काढला वाटत, घाबरत आहे तेवढं मला ते त्याला माहिती आहे.
ए काढलाय काही तुला लय घाबरायचं ते. म्हणून मावशी मावशी लवकर विचार.
नाही घाबरलं तर काय होईल? हो काय सांगू म्हणलं राधिका, नेसताना नेसली म्हणलं साडी बाई, आणि विक्रीला म्हणलं बाई
कसा
घेतले ना बाई ताडी.
ये बाया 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 ताडीचं नाव घेऊ नको हो.
का ग?
त्या बाई ते टोपीवालं पाय लगेच कसं तोंडाला हात लावी ते पाय, त्या बाई गेला खिशात हात घेतला खाली भाऊ. ताडीचं नाव घेतलं हो बाऊला थंडी ताप संगच येतो बाई.
खंडोबाऊला काय नको म्हणू.
नाही नाही मी काय नाही म्हणतो हवय, मी माझ्या तोंडाने कधी बोलत नाही भाऊ.
खंडो खंडोभाऊ म्हणून बाई नेसली साडी बाई बाई.
आणि विक्रीला घेतला ताडी गाळ्यामध्ये नवऱ्याच्या नावाने काय घातलं, कंपाळी काय लावलं ना बाई.
गळ्यात घातलं मणी मंगळसूत्र.
मणिमंगळ सूत्र,
ए म्हणे मंगळसूत्र
अगं मणी मंगळसूत्र.
हा मणिमंगळसूत्र आणि कंपाळी बाजारी हो
निघाले मथुरे बाजारे हो.
बाजार आगा राधिका झाली बाई. ते चंद्रहागा कुठे आहे का?
ए
चंद्रभागा नाही,
ए चंद्रहागा,
चंद्रभागा, चंद्रभागा.
चंद्रभागा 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 नाही चंद्रभागा इकडे
चंद्रभागा जिकडं जा तिकडं दुसरा नंबर तुझा, बरोबर आहे का नाही?
हा माझा हा थाटमाट झाला, सिंगर पण झाला.
थाटमाट झाला, सिंगार सुद्धा झाला. नेसताना नेसले काय आणि विक्रीला घेतलं काय ग बाई?
मावशी मी नेसताना नेसले घोंगड.
बाया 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 का ग तुला गरम नाही होत का आत बाहेरून?
हा ती एसी एसी हा
एसीच घोंगड आहे. आग नेसताना नेसले घोंगडा ना बाई, आणि विक्रीला ग हो
घेतलं ना तुझ्या आईचं तगड,
म्हणून मावशी आमची
आणि तुझ्या घरामध्ये
माझ्या झोपडी
सर्वांची तयारी झाली मावशी, जायचं मथुरे बाजारी बाई.
असं. हा हो लगेच निघायचं, जायचं.
म्हणून मावशी लवकर जायचं. मावशी आमची सर्वांची तयारी झाली.
हो
कोणी काय घेतलं कोणी काय नेसलं मावशी, तू काय नेसली काय विक्रीला घेतलं बाई?
बाया या वयात आता माझं काय काढे त्यांना बाई.
ये नको काढू. अगं नेसतानी नेसली काय ग मावशी, विक्रीला काय घेतलं बाई?
आग नेसताना नेसले चंद्रकळा बाई,
नेसून नेसले चंद्र काळा बाई ग.
आणि विक्रीला घेत्या लोण्याचा गोळा ना बाई.
असा
नवऱ्याच्या नावाने गाळ्यामध्ये घातलं म्हणे मंगळसूत्र बाई, आणि कंपाळे लावलं म्हणलं बिगर भोकाचा दागिना निघाली मथुरे बाजार.
वा वा. मावशी चला लगेच लगेच चालायचं.
हो नको चला मग.
हो आपापला माल फुकरी चाला मावशी.
अगं माल रे तोच की.
बाबा कुठे?
हा ना.
हे बाबा घेतो का रे बाबा?
काय काय घेऊ?
बाबा घेतो का? अरे घे लोणी.
नको, जाऊ दे, नको.
नको.
घे रे बाबा दूध.
नको आता ते पाताळे.
गे बाबळाची उसळ.
उसळ उसळे नको.
घे रे बाबा, घेतो का काळ्या कोंबडीचा ढवळा अंड?
काय काय? मग ते डवळच राहत ते, नको बाबा.
ए बाबा घेतो का?
हो काय आज माल आहे?
अरे लय सुपर माल आहे बाबा.
लय सुपर माल.
हा माल फक्त हिवाळ्यात आणि पावसाळ्यात होत असतो.
खरं काय?
एवढा सुंदर माल तो एडून मागे खाला नाही, एडून पुढे कधी खाणार नाही बाबा.
हा खरं काय?
एक काम कर, माझ्या का हात कर, उजवा हात इकडे माझ्या का कळतो का?
काय? हा केला केला.
दरी काढी हातात ने तोंडाजवळ तुझ्या नेली यांच्या नाकपुडीत घाल, गरा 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 फिरव, काढ बाहेर, घाल त्यांच्या नाकपुडीत.
हा घेतली, नेली, घातली, हा फिरवली, काढली, हा हा
बाबा गार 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 फिरव, फिरवले बाबा, काढ बाहेर.
फिरवली, हा हा काढली.
अशी सुपर गुल्फी तयार बाबा.
तयार हा का माल आहे का? हा कुठून आणला तो माल? हा हा काय माल?
दोनच मिनिटात गुल्फी बाबा.
घे रे बाबा श्रीखंड. अगं मावशी, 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 अगं मावशी.
हळूहळू
त्याला मुसळ जास्त झाली.
अगं काय करते?
साऱ्या सकाळच्या आली बाथरूम नाही दिसलं. एवढा सोन्यासारखा बाथरूम बाहेर मचा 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 करताय.
हे हे, हे, इकडे सगळं मागून गेलं तो हा.
अगं इकडे तू नका, चाल लवकर.
काय ग, काय झालं का राधिका?
काय ग?
अगं हा नाही माझ्या ओळखीचा नाही पाळखीचा, माझा हात धरलाय.
ए बाबा, नाही ओळखीचा नाही पाळखीचा नाही, हिची तुला दिली, तुझी मला केली.
हो नाही ओळखीचा, नाही पाळखीचा. हा बरोबर आहे, केली. हा बरोबर आहे.
ओय, सुनमान
काय काय? हा बायचं म्हणणं.
आला आणि खुशाल आमच्या काळ्या कुळ्या नकट्या नुकत्या पुरीचा हात धरला.
हा
हात धरला तर धरला, हात धरायची जागा चुकला बाबा, हात धरायची जागा चुकला.
चुकलं, मग काय करू?
थोडा तिला सोड, वर धर, वर धर.
थोडं अजून वर धरू का? हा धरलं धरलं.
अगं ये मावशी, अगं लय नकळ लागली.
मला पहिल्यांदा असंच बाबा तिचा सोड, सोड तिचा, वय का तिकडं बाबा.
हो हा सोडला. हा
धर हा आता महिनाभर धर ना, काय रोग झाला काय?
धर धर धर
धर ना, मुंगस मुर्दा धर, नाही धर ना, धर धर नाही ते झाले म्हणतो.
नाही. हाय. काय ग,
हो ए बाबा, बाबा आम्ही आलो.
तुम्ही आला कुठून? तुम्ही आला कुठून?
आलो गावावरून.
चालला कुठं?
गावाला.
गावाला.
गावाचं नाव?
गाव.
तुमचं खायचं तोंड आलो का?
बाबा.
ते नाही विचारलं.
मग
तुम्ही आले कोणत्या गावावरून?
मागच्या गावावरून.
चालल्या कोणत्या गावाला?
पुढच्या गावाला.
ऐ! आणि त्या गावाचं नाव?
गाव.
अगं तसं नाही, आम्ही असं वडगाव पिंगळ्यावरून.
तुम्ही आले निडा उसळ शिरा खायला फुकट.
ए, ए, आम्हाला काही घरी भेटत नाही. अगं वडगाव पिंगळ्यावरून काटोली गावामध्ये कार्यक्रमासाठी आलो.
हा, असं माझ कधी?